आज आपण या व्हिडिओमध्ये एसटी महामंडळाच्या बसमधून प्रवास करणाऱ्या सर्व प्रवाशांसाठी म्हणजे तिकीट सवलतीमध्ये प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी आणि विना सवलत प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी देखील एक अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, महाराष्ट्राची लाल परी म्हणजेच महामंडळाची एसटी बस ही सर्वसामान्य गरीब जनतेच्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग बनली आहे. ग्रामीण भागाची जीवन वाहिनी म्हणजेच लाईफलाईन म्हणून एसटी बसची ओळख आहे. राज्यातील गाव, खेडे, वस्त्या, तांड्यापर्यंत आज लालपरी पोहोचली आहे. मागील जवळपास सत्याहत्तर वर्षांपासून राज्य मार्ग परिवहन महामंडळाची एसटी बस राज्यातील सर्व जनतेच्या सेवेत रुजू आहे. अशातच एसटी बस मधून तिकीट सवलतीत प्रवास करणाऱ्या कोट्यावधी प्रवाशांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या अर्थात एसटी बस तिकीट सवलतीसाठी आता N C M C card म्हणजे नॅशनल कॉमन मोबिलिटी कार्ड बंधनकारक करण्यात येणार आहे. एसटी बस मधून तिकीट सवलतीचा लाभ घेण्यासाठी यापुढे हे N C M C smart card अनिवार्य राहणार आहे. राज्य सरकार मार्ग परिवहन महामंडळाच्या माध्यमातून समाजातील विविध सामाजिक घटकांना एसटी बस मधून प्रवास करण्यासाठी तिकीट भाड्यात तेहतीस टक्क्यांपासून ते शंभर टक्क्यांपर्यंत सवलत देते. यामध्ये महिला, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग बांधव, विद्यार्थी, विविध पुरस्कार्थी, खेळाडू, स्वातंत्र्य सैनिक, पत्रकार इत्यादी जवळपास पस्तीस प्रकारच्या प्रवाशांना तिकिटात सवलत दिली जाते. या तिकीट सवलतीचा लाभ घेण्यासाठी अनेकदा खोट्या व बनावट कागदपत्रांचा वापर केला जात असल्याचे महामंडळाच्या निदर्शनास आले आहे. त्यामुळे यावर आळा घालण्यासाठी आता राज्य मार्ग परिवहन महामंडळाने नॅशनल कॉमन मोबिलिटी कार्ड सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. यापुढे तिकीट सवलतीचा लाभ घेण्यासाठी हे N C M C smart card बंधनकारक असून हे कार्ड काढून देण्यासाठी एसटी महामंडळाने जवळपास तीन हजार एजंट नियुक्त केल्याची माहिती समोर आली आहे. या प्रणालीसाठी महामंडळाने इबिक्स टेक्नॉलॉजीज आणि N S D L payments बँकेशी करार केला आहे. महत्वाचे म्हणजे या N C M C smart card साठीची रजिस्ट्रेशन म्हणजे नोंदणी प्रक्रिया देखील बस डेपोमध्ये सुरू झाली आहे. तुम्ही अधिकृत एजन्सी संपर्क साधून आपल्या स्मार्ट कार्डची नोंदणी करू शकता. प्रवाशांनो लक्ष द्या, आता कोणत्या तिकीट सवलतीसाठी कोणते कागदपत्र द्यावे लागणार आहे. महिला, ज्येष्ठ नागरिक आणि अमृत ज्येष्ठ नागरिक म्हणजे पंच्याहत्तर वर्षांच्या ज्येष्ठ नागरिकांना आधार कार्ड द्यावे लागणार व तसेच दृष्टीहीन, दिव्यांग, शारीरिक अपंग प्रवाशांना वैश्विक ओळखपत्र म्हणजे U D I D द्यावे लागेल. याशिवाय विद्यार्थ्यांना सरळ क्रमांक तर इतर सर्व सवलत धारकांना शासकीय प्रमाणपत्र द्यावे लागणार आहे. महत्वाचे म्हणजे तिकीट सवलत नसलेल्या प्रवाशांना तुम्ही नोंदणी करतेवेळी दिलेल्या मोबाईल क्रमांकावर आलेला ओटीपी द्यावा लागणार आहे. राज्य मार्ग परिवहन महामंडळाने अर्थात एस टी महामंडळाने मंगळवारी म्हणजेच मंगळवार दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आपल्या अधिकृत सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरून एक ट्विट करून याबाबतची माहिती सर्व प्रवाशांना व राज्यातील नागरिकांना दिली आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.